नमस्कार, मी प्राध्यापक दवणे सर. जगभरातील साहित्यिकांचे व वाचकांचे हक्कांचे व्यासपीठ साहित्य कस्तुरी प्रमुख प्राध्यापक रावसाहेब राशीनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धेत कविता सादर करत आहे संयमी व्यक्तिमत्व. शत्रुत्वाची लढाई म्हणजे रक्ताचे ते पाट. शत्रुत्वाची लढाई म्हणजे रक्ताचे ते पाट. इतिहास ज्यांची सांगतो नावे संयमाचे ते घाट. इतिहास ज्यांची सांगतो नावे संयमाचे ते घाट. दगड खाऊनी सोशील वेदना चिखल शेणाची दुर्गंधी. अरे दगड खाऊनी सोशील वेदना चिखल शेणाची दुर्गंधी. शिव्या शाप खाऊनी मुलींना शिक्षणाची दिली संधी. शिव्या शाप खाऊनी मुलींना शिक्षणाची दिली संधी. शीर्षक सावित्री पुणे विद्यापीठाच्या भाळावरती थाट. शीर्षक सावित्री पुणे विद्यापीठाच्या भाळावरती थाट. शत्रुत्वाची लढाई म्हणजे रक्ताचे ते पाट. इतिहास ज्यांची सांगतो नावे संयमाचे ते घाट. अंगावरती थुंकती कुकर्मी खाऊनिया पान. अंगावरती थुंकती कुकर्मी खाऊनिया पान. हास्यमुखाने पुन्हा करती गोदावरीचे स्नान. हास्यमुखाने पुन्हा करती गोदावरीचे स्नान. संत एकनाथ पैठण नगरी बनले अनाथाचे नाथ. संत एकनाथ पैठण नगरी बनले अनाथाचे नाथ. शत्रुत्वाची लढाई म्हणजे रक्ताचे ते पाट. इतिहास ज्यांची सांगतो नावे संयमाचे ते घाट. बारा वर्ष विनावेतन केले ज्ञानदानाचे काम. अरे बारा वर्ष विनावेतन केले ज्ञानदानाचे काम. घडविल्या पिढ्या म्हणून मनाला वाटतो अभिमान. घडविल्या पिढ्या म्हणून मनाला वाटतो अभिमान. शिक्षणानेच दवणे सरांना दाखवली कवितेची वाट. अरे शिक्षणानेच दवणे सरांना दाखवली कवितेची वाट. शत्रुत्वाची लढाई म्हणजे रक्ताचे ते पाट. इतिहास ज्यांची सांगतो नावे संयमाचे ते घाट. अरे इतिहास ज्यांची सांगतो नावे संयमाचे ते घाट. कविवर्य रावसाहेब राशीनकर सरांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.